सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये दिनांक एक ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये मनाई आदेश लागू करण्यात आल्याची माहिती अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली आहे.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सर्वत्र शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियमाद्वारे मनाई आदेश लागू करण्यात आले असल्याची माहिती अपर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली आहे. या आदेशान्वये शस्त्रे, सोटे, भाले, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा शरीरास इजा करण्यासाठी वापरण्यात येणारी अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणं, ज्वालाग्राही अग्रस्फोटक पदार्थ वाहून नेणं, दगड किंवा अन्य फेकावयाची उपकरणं, प्रेतयात्रा, व्यक्ती, अग्रप्रतिमा यांचं प्रदर्शन करणं, असभ्य हावभाव करणं, ग्राम्य भाषा वापरणं, शांततेस बाधा होईल अशी सोंग, अग्रचिन्हे असलेले कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा प्रसार करण्यासाठी मनाईचे आदेश पारित करण्यात आले आहेत. हा आदेश अत्यावश्यक सेवा तसंच सरकारी नोकरांना त्यांची कर्तव्य अधिकार बजावताना लागू होणार नसल्याची माहिती जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे.